आंतरिक सौंदर्याची वाढ हे एक सतत चालणारी प्रक्रिया आहे, जी केवळ बाह्य रूपावर नव्हे, तर आपल्या विचारांवर, भावनांवर आणि कृतींवर अवलंबून असते. हे सौंदर्य विकसित करण्यासाठी काही महत्त्वाचे पैलू खालीलप्रमाणे आहेत. एक. सकारात्मक विचार आणि दृष्टिकोन. आशावादी रहा. जीवनातील प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक बाजू पाहण्याचा प्रयत्न करा. कृतज्ञता व्यक्त करा. आपल्याकडे असलेल्या गोष्टींबद्दल कृतज्ञता बाळगा. यामुळे मन शांत राहते आणि नकारात्मकता दूर होते. स्वतःवर विश्वास ठेवा. आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवा आणि स्वतःला कमी लेखू नका. दोन. इतरांबद्दल सहानुभूती आणि करुणा. इतरांना समजून घ्या. इतरांच्या भावना आणि दृष्टिकोन समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यांच्या जागी स्वतःला ठेवून विचार करा. मदत करण्याची भावना. गरजूंना मदत करा. यामुळे इतरांशी असलेले आपले संबंध अधिक दृढ होतात आणि आत्मिक समाधान मिळते. क्षमा करा. इतरांच्या चुकांबद्दल क्षमा करण्याची भावना ठेवा. यामुळे मनात कडूता राहत नाही आणि मन मोकळे होते. तीन. ज्ञान आणि शिकण्याची जिज्ञासा. नवीन गोष्टी शिका. नेहमी काहीतरी नवीन शिकण्याची जिज्ञासा ठेवा. यामुळे आपले विचार समृद्ध होतात आणि दृष्टिकोन व्यापक होतो. वाचन करा. विविध पुस्तके, लेख वाचा. यामुळे ज्ञान वाढते आणि विचारांना दिशा मिळते. अनुभव घ्या. नवीन अनुभव घ्या आणि त्यातून शिका. चार. प्रामाणिकपणा आणि नैतिकता. खरे बोला. नेहमी प्रामाणिक राहा आणि खरे बोला. यामुळे आपले मन शुद्ध राहते. नैतिक मूल्यांचे पालन करा. आपल्या जीवनात नैतिक मूल्यांना महत्त्व द्या. न्यायप्रिय राहा. इतरांशी न्यायपूर्ण व्यवहार करा. पाच. स्वतःची काळजी घेणे. शारीरिक आरोग्य. नियमित व्यायाम करा, पौष्टिक आहार घ्या आणि पुरेशी झोप घ्या. निरोगी शरीर निरोगी मनासाठी आवश्यक आहे. मानसिक आरोग्य. ध्यान, योगा किंवा इतर शांतता देणाऱ्या गोष्टी करा. यामुळे मनाला शांती मिळते. स्वतःसाठी वेळ काढा. आपल्या आवडीच्या गोष्टींसाठी वेळ काढा. यामुळे आनंद मिळतो आणि मन प्रसन्न राहते. सहा. नम्रता आणि साधेपणा. अहंकार सोडा. अहंकारापासून दूर राहा. यामुळे आपले मन शुद्ध राहते. साधेपणाने जीवन जगा. यामुळे अनावश्यक ताण कमी होतो. सात. स्वतःची स्वीकृती. स्वतःला जसे आहात तसे स्वीकारणे महत्त्वाचे आहे. यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि इतरांसोबतचे संबंध सुधारतात. आंतरिक सौंदर्याची वाढ ही एक जीवनभर चालणारी प्रक्रिया आहे. या गोष्टींचा नियमित सराव केल्याने तुम्ही अधिक सुंदर आणि समाधानी व्यक्ती बनू शकता. येथे आंतरिक सौंदर्याचे एक प्रतिकात्मक चित्र आहे, जे मन, शरीर आणि आत्म्याच्या एकजुटीचे दर्शन घडवते.